36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नागपुरामध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू 3 दिवसांपासून आंदोलन करताय. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन, मेंढपाळ, मच्छीमार अशा विविध मागण्यांसाठी हजारोंच्या संख्येनं शेतकऱ्यांनी नागपूर जाम केलाय. तर टीव्ही चॅनलवर प्रकाश आंबेडकर यांच्या मुलाखतीमध्ये बच्चू कडूजवळ मंत्रिपद असताना शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न निकाली काढला नसून निवडणुकीच्या तोंडावर जनतेला गुमराह करण्याचा स्टंट असल्याची प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. त्यावर निखिल कडू राहणार जवर्डी यांनी प्रकाश आंबेडकरांवर खालच्या भाषेत फेसबुक, सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केल्यामुळे आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या असून वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय चोरपगार यांच्या नेतृत्वामध्ये तालुक्यातील पदाधिकारी आणि आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते रहिमापूर पोलीस स्टेशन येथे जाऊन युवकावर तातडीने कायदेशीर कारवाई करावी अशी फिर्याद दाखल करण्यात आली आहे. तर रहिमापूर पोलीस स्टेशनमध्ये निखिल कडू वय वर्ष 31 याच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम बेनेस 2024 356(4) गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश शिंगळे, अमरावती.